नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय नंदिनी आणि काव्या या दोघींचं एकमेकांवरती प्रेम पुन्हा जागृत झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. नंदिनीवरती दीपकने हल्ला केलेला असतो, त्यामुळे नंदिनी तब्येत ठीक नसते आणि तिच्या हाताला जखम झालेली असते. त्यामुळे तिला पाणी पिणं, नाश्ता करणं या सर्व गोष्टी तिला जमत नसतात. हळूहळू ती करत असते. डायनिंग टेबलवरती नाश्ता करण्यासाठी काव्या आणि नंदिनी या दोघी तिथे असतात हे आपल्याला पाहायला भेटलं. आणि पाणी पिल्यानंतर ती नॅपकिनने काव्या आपल्या बहिणीचं म्हणजे नंदिनीचं तोंड पुसू लागते. हे पाहून आपल्याला खरंच खूप छान वाटत आहे. म्हणजे नंदिनी आणि काव्या पुन्हा एकदा एकत्र आलेल्या आहेत. नंदिनीला अक्षरशः ग्लास देखील उचलता येत नसतो, इतका तिच्या हाताला जखम झाल्यामुळे त्रास होत असतो. दीपकने तिला फासावरती लटकवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्यातून ती सुटलेली असते. बिचारी काव्या अतिशय प्रेमाने तिचा हात तिच्या हातामध्ये घेते नंदिनीचा आणि फुंकर मारू लागते, जेणेकरून तिच्या बहिणीला म्हणजेच नंदिनीला त्रास होऊ नये. इतकी प्रेमळ मुलगी काव्या ही आज आपल्याला काळजी करताना नंदिनीसाठी दिसली गेली. नक्कीच तिचं हे रूप सर्वांनी आज पहिल्यांदाच पाहिलं नसेल. नंदिनी आणि काव्या या दोघीही खूप आनंदी असतात आणि नंदिनीलाही या गोष्टीचं खूप छान वाटत असतं की कधी नव्हे ती काव्या माझी काळजी घेते आहे. हीच काव्या तिला म्हणालेली असते की ताई, माझ्या लाईफमधले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना ते फक्त तुझ्यामुळे आहेत. तू जर इथून या घरातून निघून गेलीस ना तर माझे 99% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. तर प्लीज तू या घरामधून निघून जा. कोणी की काही असं म्हणणारी काव्या आज नंदिनीच्या कुशीमध्ये जाऊन दाय मोकलून रडणारी आणि तितकीच काळजी प्रेमाने घेणारी काव्याचं नवीन रूप आज आपल्याला पाहायला भेटलं. याचीच जाणीव नंदिनीला सुद्धा असते आणि त्या दोघीही आता एकमेकींची काळजी घेत असतात. काव्या देखील खूप रडत असते आणि ती झालेल्या चुकांबद्दल माफी व्यक्त करत असते. नंदिनीनेही तिला अगदी मोठ्या मनाने माफ करत पुन्हा जवळ घेतलेलं आपल्याला पाहायला मिळालं.